चव्हाण बाबा, तुम्हीच बाफटू काढा तिचा.
काय का म्हणता रे म्हणते? काय म्हणते?
राम, राम, राम.
आम्ही थकलो आता सुनबाई. हा? आपला चिरंजीव कुठं आहे? तुम्ही आता आमची सेवा करायची वेळ आलेली आहे आणि तुम्ही खुशाल बाहेर राहताय. तुम्हाला कुठं कुठं पाठवलं तर आम्ही? बाळ युवराज.
माईक द्या माझ्याकडे.
आम्ही प्रयागराजला गेलतो. काशी यात्रेला तुम्ही पाठवलं होतं आम्हाला.
हा, मग तेच तर काशी यात्रा झाली तुमची. आग्रा, मथुरा, दिल्ली सगळं काही फिरून आला. मग आता काय करायचं? थकली आता आम्ही.
सुनबाई, जरा दादागिरीची भाषा नका करू. ऐका. अगं बाई, तुला
थांबा, मला कॉल आलाय. हॅलो, हॅलो. रेंज गेली, रेंज. कट झाली, बोला.
सुनबाई, मी तुला बाई करून सांगतो, मी तुझा सासरा आहे, पण तिकडं बापच समज ग. या पाय. अगं, तुमचा लग्न झाला तुमच्या मनासारखा, तुम्ही त्या फेसबुकवर काय व्हॉट्सअपवर का त्या इंस्टाग्राम मध्ये केला, पण मग आता बाहेर ज्या झाला त्या झाला.
आमचं लव्ह मॅरेज झालेलं आहे. आम्ही कॉलेजमध्ये असताना फेसबुक आम्ही चॅटिंग करत होतो.
ऐका नको. अगं बाई, तुम्ही त्याच्या केला त्या केला, पण आता मला ऐकायची तर इच्छाच राहिली नाही बाई.
हालू नको.
ए बाई, ऐक ना.
हालू नको.
यो बाबा, देवा. असाच का काय? ए बाई, अहो, तू काही का होईना, तुझा सासराच आहे, सासरे देखत हा. कोण मुताड्या बसलाय तो, त्याच्याकडे बोट. ए देवा. चव्हाण बाबा, या का फेसबुक आणि व्हॉट्सअप असा? अरे देवा, म्हणजे मला असं वाटतं का तो मुताड्या येईल, तो कल्या, कल्या, एका कल्याच आहे का काहीतरी? हा? कल्या राजा हाच का तो? हो. अगं,
राजा उत्पन्न झाला.
धर्म अवघ्याचा बुडाला, धर्म अवघ्याचा बुडाला. म्हणजे कामडी महाराज, धर्म बुडला का काय आता?
हा, बुडला बुडला.
म्हणजे तो कल्या राजा आला आणि धर्म बुडवला.
हा. बुडाला.
ए बाई, या काय चाललाय तुझा? ए बाई.
कलियुगाची फॅशन आहे. काय चाललंय म्हणजे म्हाताऱ्या, तू काय म्हणतो?
कलियुगाचा फेस आहे.
Fashion, fashion.
Sir,
fashion. आता सध्या कलियुग चालू आहे, कलियुगाची फॅशन आहे. या मुलींना विचारा तुम्ही.
पोरी हो.
हो पोरी हो, फॅशन आहे का नाही?
कलियुगाची फॅशन का काय?
फॅशन आहे कलियुगाची.
हे बाबा, मला वाटलं आता मला भिडाला उडदाचा फॅशन का काय तर बा फॅशन बा.
महिला मंडळींना विचारा.
ए बाबा. ए बाई, मी काय सांगतो, तुमचा लग्न लावून दिला, आज तुम्हाला काशीला पाठवला, गयाला पाठवला, प्रयागला पाठवला, सगळ्या गोष्टी केल्या. बाई, माझं ऐक ना, मी काय म्हणतो, ती तुझी सासू म्हातारी झाली बाई, तिला 2 किलोमीटरवरून पाणी आणता येत नाही, धुना भांडी करता येत नाही. बाई, आता कसं आहे, आम्ही जरी दोषी नवरा झालो, मग आता आता सगळा संसार तुमच्या स्वाधीन करतो. आता तू आमची एक लेकच आहे ना बाई. अगं तुझी सासू आहे, एक गाणं सांगतो, नीट ऐक बाई, तर थांबतर.
2 मिनिटं, मला कॉल आलाय. Hello hello hello.
Cut झाला कट.
बोला.
अगं पोरी, तुझी सासू आहे, आहे ग आईवानी, तुला वागविल ग वागविल लेकी वाणी. काय बाई, तुम्ही तर कलियुगाचं बोलू राहिले, काय कलियुगाचं बोलू राहिले यार. अगं बाई, कलियुग जरी असेल पण असं नको करू. आमच्या डोळ्यात देखत त्या चव्हाण बाबा बसला, त्या काही सांगेल. गायकवाडाची सून पाय ना कशी करत ते. हे बाई, आम्हाला काही लाज लज्जा ठेवली का नाही तुम्ही? हे बाई, हे मी तुझ्या आता काय सांगायचं, दोन हात आणि एक मस्त जोडतो, पण हे सगळे काम बाई तुलाच करावं लागतील ग.
नाही नाही, कामे मी करणार नाही. सध्या हे कलियुग चालू आहे. माझ्या वडिलांच्या तिथं किचन रूम आहे, पाणी आहे, नळाला आहे तर पाणी आहे. हे विहिरीवरून पाणी आणायचं, वळावरून पाणी आणायचं. हे कामे मी करणार नाही. मी माझ्या आई वडिलांच्या तिथे कामे केलेले नाही.
चव्हाण बाबा,
हे तुम्हालाच करावं लागतील.
बरोबर आहे का नाही? खोटी गोट आहे?
मी कॉलेज केलेलं आहे, मी माझं शिक्षण झालंय.
शिक्षण झालंय, कॉलेज केलंय, डोक्यावर पाणी आणायचं नाही.
आमचा फेसबुकवर लव्ह मॅरेज झालेला आहे. आम्ही एकमेकाला चॅटिंग करायचो.
फायटिंग करायची त्या म्हणतो मोबाईलवर चॅटिंग.
धनी धनी, आता हे कसं व्हायचं? आपल्या पोराला बोलवून घ्या युवराजला.
आता पोरालाच बोलून घेतो. ए बाळा युवराज, आता ही लोकांची तर पोरता पोरता तरी ऐकल चव्हाण बाबा, तू लोकांची तर पण पोरता पोरता तरी ऐकल. आता मी पोराला
बस बस म्हाताऱ्या, हे मी ऐकून घेणार नाही. तुमच्या मुलाला बोलवून घ्या.
ये भाऊ युवराज,
आला थोर मर्दानाई,
लहान थोर मर्यादा
आला थोर मर्दानाई,
लहान थोर मर्यादा.
आसुन सासूला धमकावी, सुन सासूला धमकावी, आसुन सासूला धमकावी, सुन सासूला धमकावी. हो
ये भाऊ युवराज, भाऊ युवराज, चव्हाण बाबा, ये पाहिजे ना साठ्याचा शब्द किती त्याला सुना जायत्यात जायत्यात.
धनी धनी अवघड आहे आपल्या जीवनात.
ये भाऊ पुढे ये
धनी, आपला जन्म असा कसा झाला?
हे म्हातारे म्हातारी म्हातारे म्हणू राहिले, तुला शेण काढायचे कामे करावं लागतील, पाणी आणायचं काम करावं लागेल, भांडे धुवायला लागतील. माझ्या आई वडिलांच्या तिथं आपलं काही मोबाईलवरती फेसबुकला चॅटिंग मध्ये आपण आपलं लव्ह मॅरेज झालं तेव्हा मी काय बोललो होतो तुला?
आपल्याला व्हिडिओ युट्यूब वर टाकायचे.
बोल ना माझ्या पिल्लू,
तिच्या बाप्पाने.
अगं शालू, काय म्हणले तुम्हाला?
तुम्ही काय म्हटले मला?
हा बोल ना, बोल ना पिल्लू.
की तुला काम करू देणार नाही, माझा आधीच कॉलेज झालेलं आहे, तुला काम करून देणार नाही, शेण काढायला लावणार नाही, सर्व आई वडील माझे कामे करून घेतील.
चव्हाण बाबा, आमचा वाईटच
धनी,
तुमच्यावर मी विश्वास ठेवला, पण तुम्ही माझा विश्वासघात केला. बरोबर आहे का नाही मुलींनो?
पाहिला कलियुगाचा फेरा.
कलियुग चालू आहे, कलियुग, कलियुगाची फॅशन आहे का नाही?
वाईटच गोट आहे.
अगं शालू, तू बोलली होती मला असं, हे खरं आहे ना?
बरोबर आहे ना माझ्या पिल्लू?
बरोबर आहे ना? मग काय करायचं याच्यावर? तुझं काय म्हणणं?
मी हे कामे कर.